महाबळेश्वर विटा या राज्यमार्गावरील रहिमतपूर ते सातारा या दरम्यानच्या रस्त्यावर रहिमतपूर रेल्वे फाटकावरील उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूला मोठमोठे खड्डे पडले असून अपघात होत आहेत. मात्र आमच्या हद्दीत येत नाही असे म्हणत रेल्वे प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभाग एकमेकावर टोलवाटोलवी करत खड्डे भरण्यास टाळाटाळ करत आहे. रेल्वे प्रशासन आणि बांधकाम विभागाकडून खड्डे भरण्यास टाळाटाळ होत असल्यामुळे स्थानिक ग्रामस्थांनी स्वखर्चाने दोन तीन वेळा मुरूम टाकून खड्डे भरले आहेत. परंतु पाऊस येताच मुरूम निघून जाऊन खड्ड्यात पाणी साचून मोठी डबकी साचत आहेत. राज्याच्या बांधकाम मंत्र्यांनीच या रस्त्यावरील खड्डे मुजवण्यासाठी संबंधित यंत्रणेला आदेश द्यावेत अशी मागणी वाहनधारकातून होत आहे. खड्ड्यांनी त्रासलेल्या वाहनधारकाची बोलकी प्रतिक्रिया ऐका.
माझं नाव गणेश भोसले, राहणार अपशिंगे. या ठिकाणी रहिमतपूर सातारा जो रस्ता आहे आणि धामनेरचा जो पूल आहे रेल्वेचा, दोन्ही बाजूला जवळजवळ गुडघा गुडघा खड्डे आहेत. माझा सातत्याने या रस्त्याने येणं जाणं चालू असतं. बऱ्याचदा या ठिकाणी अपघात झाले आहेत. पाऊस जास्त असताना बऱ्याचशाच गाड्या कोसळत आहेत, महिला मागे बसलेल्या असतात, त्या पडतात. गुडघा गुडघा खड्डे आहेत. आज बी तुम्ही पाहिलं असेल तर या खड्ड्यामुळे जनसामान्य लोकांना खूप त्रास होत आहे. त्याच्यामुळं रेल्वे प्रशासन आणि सातारा पी डब्ल्यू डी यांनी लवकरात लवकर या ठिकाणी खड्डे भरून आणि दोन्ही साईडला स्पीड ब्रेकर टाकल्यास वेगाची मर्यादा कमी राहील, जेणेकरून प्रवाशांनी जो त्रास सहन करावा लागतोय तो कमी होईल. या ठिकाणी बऱ्याचदा अपघात झाले आहेत. त्या अपघातात खड्ड्यांची तुम्ही बघताय मागे किती मोठे गुडघा गुडघा खड्डे आहेत आणि पाऊस जर असला तर त्या खड्ड्यांचा अंदाज येत नाही. बऱ्याचदा गाड्या पडतायत, त्या खड्ड्यात लोक देखील पडले आहेत. तर ती रेल्वे प्रशासन आणि सातारा पी डब्ल्यू यांनी लवकरात लवकर खड्डे भरून घेऊन या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकून लोकांनी जी गैरसोय झाली आहे ती दूर करावी. धन्यवाद.